देगलूर नगरपरिषदची Monsoon पूर्व आढावा बैठक, शहर स्वच्छतेवर विशेष लक्ष. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज आपण चर्चा करणार आहोत देगलूर नगर परिषदेत घेतलेल्या Monsoon पूर्व आढावा बैठकीबद्दल. देगलूर नगर परिषदचे मुख्य अधिकारी तानाजी चव्हाण यांनी नगरपरिषद कर्मचाऱ्यांसोबत ही महत्त्वपूर्ण बैठक घेतली. मान्सूनचे आगमन होत असताना देगलूर शहरातील तुंबलेले नाल्या आणि गटारी स्वच्छ करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. संपूर्ण शहरात रस्त्यांवरचा घाण कचरा आणि नाल्यातील घाण साफसफाईचे काम जोरात सुरू आहे. या उपक्रमामुळे पावसाळ्यात होणाऱ्या रोगराईच्या प्रसाराला आळा बसणार आहे. तानाजी चव्हाण यांनी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की कचरा, कॅरीबॅग, दगड, माती यासारख्या वस्तू नाल्यात टाकू नयेत. त्याऐवजी कचरा नियमितपणे घंटागाडीमध्ये टाकून नगरपरिषदेला सहकार्य करावे. पावसाळ्यात रोगराई वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. आम्हाला खात्री आहे की देगलूरचे नागरिक नगरपरिषदेला सहकार्य करून आपल्या शहराला स्वच्छ आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी पुढाकार घेतील. चला, आपल्या शहराला सुंदर आणि निरोगी बनवूया. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये नगरपरिषद मुख्य अधिकारी CO साहेब तानाजी चव्हाण साहेब यांच्याकडे आज आम्ही काही विशेष मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. Monsoon पूर्व आढावा बैठकी झालेली आहे, त्याची काय तयारी नगर परिषदतर्फे करण्यात येते आपण पाहू शकता. देगलूर शहरामध्ये जागोजागी नाल्या, गटारी साफसफाईचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. त्याच्याऐवजी अजून मोठ्या प्रमाणामध्ये काय करता येईल नगर परिषदतर्फे ते सुद्धा जाणून घ्या. साहेब, देगलूर शहरामध्ये ज्या पद्धतीने Monsoon आढावा पूर्वतयारी चालू आहे आपली, कशा पद्धतीने या बैठकी पार पडण्यात आली आहे?
देगलूर शहरामध्ये Monsoon पूर्वतयारीच्या अनुषंगाने माननीय उपविभागीय अधिकारी असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, यांनी ज्या काही सूचना आम्हाला दिलेल्या आहेत त्या सूचनांच्या अनुषंगाने आम्ही शहरातील नालेसफाई जवळपास पूर्ण करत आणलेली आहे आणि आणखी काही ठिकाणी काम करायचे राहिले असल्यास ते सुद्धा नागरिकांनी नगरपालिकेच्या निदर्शनास आणून द्यावे, ते काम पूर्ण केले जाईल.
आणि डासांची सुद्धा फवारणी करण्यात येईल.
येस, याच्यानंतर कुठल्याही साथीचे रोग वगैरे पसरू नये म्हणून प्रतिबंधात्मक उपाययोजना नगरपालिका करत आहे.
आणि आपण जनतेला काय आवाहन करणार आहोत की ज्या पद्धतीनं पाणी साचलेलं असते त्याच्यामधून डास तयार होतात, त्याच्यासाठी आपण काय आवाहन करणार?
नागरिकांनी स्वतःहून सुरक्षेची उपाययोजना म्हणून नगरपालिकेमार्फत जे काही पाणी पुरवठा केला जातो तो स्वच्छ आणि शुद्ध आहेच, तरीसुद्धा एक अधिकची सुरक्षेची उपाययोजना म्हणून नागरिकांनी ते पाणी गाळून आणि उकळून प्यावं.
आणि ज्या ठिकाणी नाल्यावर किंवा रोडवर खड्डे पडले आहेत त्या ठिकाणी घाण पाणी साचून सुद्धा त्याच्यानं सुद्धा दुर्गंधी पसरते, त्याच्यासाठी
त्याच्यासाठी नगरपालिका उपाययोजना करत आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, नगर परिषदचे सीओ साहेब कर्तव्य दक्ष देगलूर शहरामध्ये नियुक्ती झाल्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध पातळीवर ते या ठिकाणी काम करत आहेत. चांगल्या पद्धतीची देगलूर शहरामध्ये घाणीचा साम्राज्य संपण्यासारखं कार्य ते या ठिकाणी करत आहेत. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, NCN news TV, Deglur.